ऑपरेशन सिंदूरमुळे संपूर्ण जगाचं लक्ष भारताकडे वेधलं गेलं. यात भारतीय लष्कराचं शौर्य, सरकारची कूटनीती याचा महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा आहे. पण आजचा हा व्हिडिओ खास देशभक्त भारतीय नागरिकांच्या कौतुकासाठी आहे. कारण कोणत्याही दोन देशांमध्ये जेव्हा युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते तेव्हा युद्ध हे फक्त सीमेवरच लढलं जातं असं नाहीये, तर त्या देशातल्या नागरिकांची एकजूट ही खूप महत्त्वाची असते. आणि गेल्या काही वर्षात भारतात ही एकजूट पाहायला मिळते. अर्थात याचं श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना द्यावंच लागेल. कारण जेव्हा जेव्हा देशावर संकट आलं किंवा देशाच्या दृष्टीने एखादी महत्त्वाची घटना असेल तेव्हा नागरिकांना त्यात कसं सामावून घेता येईल किंवा भारतीयांमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना कशी जागृत करता येईल यासाठी ते कायमच प्रयत्नशील होते. मग कोविडचं आलेलं संकट असो किंवा अयोध्येतील राम मंदिराची उभारणी असो, प्रत्येक वेळी विरोधकांनी पंतप्रधानांची खिल्ली उडवली, पण एकजूट ही किती महत्त्वाची आहे हे ऑपरेशन सिंदूर नंतर प्रकर्षाने समोर आलं. बदल ही सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे आणि चांगला बदल होण्यासाठी काही काळ वाट पाहावीच लागते. ऑपरेशन सिंदूर नंतर अशा अनेक घटना घडल्या की त्यांनी लक्ष वेधून घेतलं आणि त्यामध्ये एकात्मता, देशप्रेम, राष्ट्रनिष्ठा हे सगळंच दिसून आलं. आणि त्याच छोट्या पण महत्त्वाच्या घटनांविषयी आजच्या या व्हिडिओतून आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता ऑपरेशन सिंदूर जेव्हा सुरू होतं तेव्हा पुण्यातल्या सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये शिकणाऱ्या 19 वर्षीय एका मुसलमान मुलीने पाकिस्तान जिंदाबाद अशी पाकिस्तानची बाजू घेत इंस्टाग्रामवर एक पोस्ट केली. त्यानंतर बराच गोंधळ उडाला. कोंढवा पोलिसांनी तातडीने कारवाई करत तिला अटक केली. इतकंच नाही तर सिंहगड इन्स्टिट्यूटने तिला कॉलेजमधून काढून सुद्धा टाकलं. राष्ट्रद्रोहासारखा गंभीर गुन्हा तिच्यावर दाखल करण्यात आला. आता ही एक बातमी झाली, पण एक अशीही बातमी समोर आली की त्यातून माणुसकीचं दर्शन घडलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये शहीद झालेले जवान मुरली नाईक यांच्या कुटुंबियांना मुंबईतील एका जोडप्याने त्यांचा परदेश दौरा रद्द करून 1 लाख रुपयांची मदत केली. खरं म्हणजे त्या जोडप्याचा हा ड्रीम परदेश दौरा होता आणि त्यासाठी त्यांनी 1 लाख रुपये हे साठवले होते, पण तेच पैसे त्यांनी शहीद झालेल्या जवानाच्या कुटुंबियांना दिले. म्हणजे आपल्या या देशवासियांमध्ये देशप्रेमाची भावना किती जागृत झाली आहे याचंच हे उदाहरण. अजून एक महत्त्वाचा मुद्दा की ज्याची सध्या सगळीकडे चर्चा आहे ते म्हणजे सध्या सोशल मीडियावर बॉयकॉट तुर्की हा ट्रेंड पाहायला मिळतोय. भारतीय नागरिकांनी तुर्की आणि अझरबैजान या देशांना चांगलीच अद्दल घडवली आहे. भारत आणि पाकिस्तानच्या संघर्षादरम्यान तुर्की आपल्या शेजारच्यांच्या म्हणजेच पाकिस्तानच्या बाजूने उभा राहिला.
इतकंच नाही तर तुर्कस्तानी लष्कराची C-130E ही लष्करी मालवाहू विमानं कराची विमानतळावर उतरल्याचं सुद्धा समोर आलं होतं. त्यानंतर देशभरातून बॉयकॉट तुर्की हा सूर उमटला. सगळ्यात पहिले पुण्यामध्ये व्यापाऱ्यांनी तुर्कस्तानच्या सफरचंदावर बहिष्कार टाकला आणि त्यानंतर पाकिस्तानमधून या व्यापाऱ्यांना धमकीचे फोन सुद्धा आले. तुम्ही पाकिस्तान आणि तुर्कीचं काहीही वाकडं करू शकत नाही, आमच्या मागे मोठी यंत्रणा आहे, अशी धमकी त्यांनी व्यापाऱ्यांना दिली. आता या पोकळ धमक्यांचा निषेध म्हणून पुण्यातल्या व्यापाऱ्यांनी तुर्कस्तानची सफरचंद रस्त्यावर टाकली आणि पाकिस्तान तुर्कस्तान मुर्दाबाद अशा घोषणा दिल्या. एवढ्यावरच हे थांबलेलं नाहीये, तर भारतीय प्रवाशांनी तुर्कीमधल्या पर्यटनासाठीचं बुकिंग हे मोठ्या प्रमाणावर रद्द करायला सुरुवात केली आहे. नवीन बुकिंगमध्ये 60% घट झाली आहे, तर रद्द केलेल्या बुकिंगमध्ये 250% वाढ झाली आहे. एका अहवालानुसार 2024मध्ये अझरबैजानमध्ये 2.5 लाख भारतीय पर्यटक गेले होते, तर तुर्कस्तानमध्ये 3.3 लाख पर्यटक गेले होते आणि दोन्ही देशांच्या अर्थव्यवस्थेला 5,000 कोटींचं उत्पन्न भारतीय पर्यटकांमुळे मिळालं होतं. आणि आज याच दोन्ही देशांच्या अर्थव्यवस्थेला भारतीय पर्यटकांमुळे चांगलाच फटका बसलाय. तुर्कस्तानमधील हॉटेल्स, दुकानांसह सर्वच पर्यटन स्थळावर भारतीय पर्यटकांचं स्वागत आहे. आम्ही पर्यटकांना नेहमीच प्रेमाची वागणूक दिली आहे, त्यामुळे पर्यटकांनी हे बुकिंग रद्द करू नये, आमच्यावर बहिष्कार टाकू नये, अशा शब्दात आता तुर्कस्तानचा पर्यटन विभाग आपल्या विनवण्या करतोय. पण ट्रॅव्हल एजंट असोसिएशन इंडियाने तुर्कस्तान आणि अझरबैजान या देशांच्या प्रवासावर बहिष्कार टाकलाय. अवघ्या 24 तासात वणव्यासारख्या पेटलेल्या बॉयकॉट तुर्कस्तान हा ट्रेंड कडव्या देशभक्त भारतीयांनी जागवलेला आहे. भारताकडे वाकड्या नजरेने पाहाल तर भारतीय सरकार आणि सैन्य बघून घेईलच, पण भारतीय बाजारपेठ आणि भारतीय नागरिक सुद्धा तुम्हाला बघून घेतील, हा सगळ्याच देशांना इशारा आहे. या सगळ्यात अजून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे आणि त्यामुळे सुद्धा तुर्कस्तानला चांगलाच दणका बसलाय. JNUने तुर्कस्तानच्या इनोनू विद्यापीठासोबतचा जो सामंजस्य करार केला होता तो राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणास्तव रद्द केलाय. निवेदनात JNUने असं म्हटलंय की JNU देशाच्या पाठीशी आहे. आता गंमत बघा, भारत तेरे तुकडे होंगे, पाकिस्तान जिंदाबाद, अफजल हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है, अशा घोषणा एकेकाळी JNU मध्ये दिल्या जायच्या. म्हणजे डाव्यांचं वर्चस्व असलेल्या JNUत राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणास्तव सामंजस्य करार रद्द केला जातो, ही खरंच कौतुकाचीच गोष्ट आहे.
पण याचं श्रेय JNUच्या कुलगुरू शांतिश्री पंडित यांना द्यावंच लागेल. थोडक्यात काय तर तुर्कस्तानने पाकिस्तानला मदत केल्यामुळे भारतीयांच्या भावना या प्रचंड दुखावल्या. त्यामुळे बॉयकॉटचा हा ट्रेंड आता किती विराट रूप धारण करतो हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि येणाऱ्या काळात तुर्कस्तानला याची चांगलीच किंमत मोजावी लागणार हे तर निश्चित आहे. पण गेल्या 11 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भारतीयांमध्ये जी देशप्रेमाची भावना जागृत केली त्याचंच हे फलित आहे हे मात्र नक्की. आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवर आपण चर्चा करत राहणार आहोत, तज्ज्ञांकडून त्यांची मतं जाणून घेणार आहोत. पण त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर सुद्धा आमचं पेज आहे, ते सुद्धा नक्की फॉलो करा, म्हणजे नवनवीन विषयांची माहिती तुमच्यापर्यंत सहजपणे पोहोचेल. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका साप्ताहिक विवेक. धन्यवाद.